मित्रांनो, आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे हे मंदिर एक हजार वर्षापूर्वीचं हे प्राचीन शिवमंदिर आहे. मित्रांनो, ह्या मंदिराबद्दल काही आपण वैशिष्ट्य जाणून घेऊया. हे मंदिर एक हजार सातमध्ये बांधले गेलेले आहे. हे मंदिर भूमीज पद्धतीनं हे मंदिर बांधले आहे. ह्या मंदिरामध्ये दोन नंदी आपल्याला या ठिकाणी आपल्याला दिसतील आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या मंदिराला छत नाही, म्हणजे ह्या मंदिराला कोणत्याही प्रकारचा आजही आपण या ठिकाणी जर आलो तर आपल्याला या ठिकाणी मंदिराला कळस आपल्याला दिसणार नाही. मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला गरम पाण्याचे झरोके दिसेल, पण सध्या ते बंद असल्यामुळे आपण तिथं जाऊ शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या मंदिरामध्ये मंदिराच्या परिसरामध्ये एक भुयारी मार्ग आहे जो पांडवकालीन आहे आणि तो पंचवटीपर्यंत जातो असं आपल्या इथल्या स्थानिकांच्या म्हणण्यानुसार. असं वैशिष्ट्यपूर्ण हे प्राचीन शिवमंदिर त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि इथलं आपण बारकाईने निरीक्षण करून आपण ह्या मंदिराला एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी होस्ट प्रल्हाद गोसाई तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकतात, आज आपण अंबरनाथ येथील एक हजार वर्ष प्राचीन असं शिवमंदिर या ठिकाणी आपण आज आलेलो आहे आणि आपल्याला तो बघतोय आपण त्या मेन गेटमधून आपल्याला आतमध्ये आता जायचं आहे. तर मित्रांनो, आता आतमध्ये आपण जाऊया, चला तर जाऊया. मित्रांनो, जे तुम्ही समोर बघतायत हेच ते प्राचीन एक हजार वर्ष प्राचीन असं शिवमंदिर त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. आता आपण आपली गाडी पार्क करूया आणि पुढे जाऊया. मित्रांनो, आपण या ठिकाणी आलोय, ही आपल्याला समोर बघतोय ही वालधुनी नदी आणि सध्या उन्हाळा असल्यामुळे या नदीला पाणी नाही. आता आपण आपल्या पाठीमागे बघतोय हेच ते अंबरनाथचं शिवमंदिर ज्या ठिकाणी आपल्याला आता जायचं आहे. चला तर आता जाऊया. मित्रांनो, इथं आपण सरळ पुढे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मंदिरा मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला इथं प्रवेश मिळतो. हेच ते शिवमंदिर ज्या ठिकाणी आपण आज आलेलो आहे. मित्रांनो, आपण हे आपण या ठिकाणी आलो आहे. हे मंदिर भूमीच पद्धतीने तयार केले गेलेले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता त्या ठिकाणी दगडावर दगड रचून हे मंदिर तयार केले गेले. बघा, आपण या ठिकाणी बघू शकतो असे दगडावर दगड रचून त्याच्यावर लेअर तयार करून हे मंदिर तयार केले गेले. म्हणजे हे भूमीच पद्धतीने हे मंदिर बांधले गेलेले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो.
मित्रांनो, मंदिराच्या बाहेर शिव भगवान शंकराचे दर्शन घेण्यासाठी खूप मोठी रांग लागली. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहत आहे की डोक्यावर कोणत्याही प्रकारचं निवारा नसताना सुद्धा भाविक या ठिकाणी भगवान शंकराच्या दर्शनासाठी भर उन्हात रांगेत उभे असलेले आपण या ठिकाणी पाहतोय. मित्रांनो, आपल्याला आता या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी रांगेत उभं राहावं लागेल आणि कडाक्याचं ऊन असून पूर्ण ऊन हे लोक भाविक अंगावर सहन करून भगवानच्या दर्शनासाठी हे आतुर झालेले आहेत. आपल्या मनात देवाबद्दल असलेली भक्ती आणि त्याबद्दल असलेली आपल्याला आत्मीयता आपल्याला या ठिकाणी दिसून येते. मित्रांनो, आपण आता मंदिराच्या सभागृहात, सभामंडपात आपण जात आहेत आणि त्या ठिकाणी आपण पाहतोय की समोरच आपल्याला एकमेव वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरामध्ये दोन नंदी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आपण एकूण दर्शन घेऊन पुढे आपल्याला समोरच गणेश पट्टी म्हणजे मंदिराची जी चौकटी आपण बघतोय त्याच्यावर जी गणेश पट्टी आहे त्याच्यावर आपल्याला विविध प्रकारच्या आपल्याला या ठिकाणी मूर्ती आपल्याला साकारलेल्या दिसत आहेत. आणि आपण आता मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश केलाय. सभामंडपामध्ये अनेक विविध प्रकारचे आपल्याला कुशलतेने नक्षीकाम केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. विविध प्रकारचे आपल्याला शिल्प आपल्याला या ठिकाणी कोरलेले आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, समोरच आपण जर वीस पायऱ्या उतरून खाली गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी गाभारा लागतो आणि आपण आता गाभाऱ्यामध्येच प्रवेश करतोय. मित्रांनो, या ठिकाणी एक बारकाईने लक्ष देण्याची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो त्या ठिकाणी आपल्याला हा गाभारा काही पायऱ्या उतारा आपल्याला समोरच शिवलिंग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी ह्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराला आजही आपण जर वरती पाहू तर या मंदिराला छत नाहीये, म्हणजे कळस नाहीये, म्हणजे पूर्ण हे मंदिर बिना छताचं मंदिर आजही आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि आपल्याला सुंदर असं या ठिकाणी आपल्याला दर्शन पाहायला मिळतंय. आणि आपण पाहू शकतो वरती की छत नाहीये, म्हणजे मंदिराला कळस नाहीये. मित्रांनो, या ठिकाणी कॅमेरा अलाउड नाहीये, तरी पण आपण प्रयत्न करतोय आपल्या फॅमिलीला पूर्ण आपल्याला शिवदर्शन घडायला पाहिजे.
समोरच आपण पाहतोय शिवलिंग आणि त्या ठिकाणी भाविक आपलं मनातील गाऱ्हाणे देवापुढं सांगतात आणि देवाकडे प्रार्थना करतात की सुख, समृद्धी आणि शांती मिळो यासाठी भाविक देवाला नतमस्तक होत असतात. मित्रांनो, खूप सुंदर असे या ठिकाणचं गाभारा असून आणि त्या ठिकाणी असलेली ही शिवलिंग आपण या ठिकाणी पाहतोय.
मंदिराच्या भिंतीवर आपल्याला नाना विविध प्रकारचे आपल्याला शिल्प या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्या वस्त्र, अस्त्र, त्यांचे आभूषणे, वेशभूषा अशा विविध प्रकारचे जर आपण या ठिकाणी निरीक्षण केलं मित्रांनो, तर आपण पाहूया. हे आपल्यासमोर दिसते ते शिल्प लॉर्ड नरसिंहा हे शिल्प आपण पाहतोय. हे शिल्प आपल्याला त्रिनेत्र लॉर्ड शिवा यांचे शिल्प आहे. हे शिल्प शर्भेश्वर शिवा यांचं आहे आणि समोर दिसते हे लॉर्ड गणेशा, लॉर्ड भैरवा अवताराचं हे शिल्प आपण पाहतोय. हे वराह अवतार, जो विष्णूचा वराह अवतार होता तो आपण या ठिकाणी पाहतोय. हे देवी महाकाली हे शिल्प शिव पार्वती आणि त्यांचा मुलगा कार्तिकेयाच्या सोबत हे शिल्प आपल्याला दिसतंय. आणि हे त्रिनेत्र शिवा, आपण त्रिमुखी शिवा असंही म्हणू शकतो, सर्वेश्वर शिवा. आणि हे शिल्प आहे चंडिका. अशा प्रकारचे आपण विविध शिल्प आपल्याला या भिंतीवर साकारलेले दिसत आहेत. आणि मित्रांनो, खरंच या शिल्पांमध्ये जे असलेली मौन आजही आपल्याला भूतकाळातील गत वर्षातील आपल्याला आठवणींना उजाळा देत आहे. खरंच जे शिल्प आपल्याला काहीतरी सांगतायत, त्यांचे हाव, त्यांचे भाव आणि त्यांच्यामधली असलेली मुद्रा हे आपल्याला काहीतरी विशेष काहीतरी आपल्याला खुणावतायत असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. मित्रांनो, खरंच हा अभ्यासाविषयीचा खरंच एक विषय आहे. आणि आज हे ज्या मूर्त्या आज आपल्याला झिजलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला दिसत आहेत, काही आपल्याला भग्न अवस्थेमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. या शिल्पांचं खरंच संवर्धन होणे गरजेचं आहे, कारण भविष्यातील आठवणींना उजाळा देण्यासाठी हे शिल्प आपल्याला खूप मोलाचे सहकार्य करणार आहेत. तर आपण यासाठी प्रयत्न नक्कीच करूया.
मित्रांनो, आपण या ठिकाणी मंदिराच्या परिसरामध्ये सुद्धा अजून आपल्याला असे अनेक या ठिकाणी देवस्थान आपल्याला बघायला भेटतील. आपण पाहतो या ठिकाणी आपण श्री गणेश आणि बाजूलाच आपण या ठिकाणी विविध प्रकारचे या ठिकाणी आपल्याला
देवदेवतांचे या ठिकाणी आपल्याला मूर्ती आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि मित्रांनो, याच ठिकाणी आपल्याला नवदुर्गा, चंडिका यांचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी भाविक खूप मनोभावे या ठिकाणी आपल्या देवदेवतांच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात आणि त्यांना दिलेला चढावा या ठिकाणी मनोभावे ते देवाला अर्पण करत असतात. आपण पाहतो या ठिकाणी आपल्याला माता दुर्गेचे या ठिकाणी आपण दर्शन घेत आहोत. मा दुर्गा यांचे या ठिकाणी सुरेख आणि मनाला मोहक करणारं असं मंदिर आपल्याला बघायला भेटेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहत आहेत की भक्तांनी या ठिकाणी आपल्या मनोभावे दिलेली देवाला देवाच्या चरणी अर्पण केलेली दान दक्षिणा आणि मनोभावे केलेली सेवा आपण या ठिकाणी पाहतोय. आणि आपल्याला मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला विविध प्रकारचे या ठिकाणी आपण मंदिर पाहतोय. या ठिकाणी आपण नवदुर्गा, चंडिका अशा विविध प्रकारचे या ठिकाणी आपल्याला मंदिर आपल्याला पाहायला भेटतील. आपण समोरच पाहतोय ही त्या काळी पांडवांनी वनवासातील सर्वात कठीण काळ या ठिकाणी अंबरनाथ येथे घालवला आणि त्यांनी हे मंदिर एका रात्रीमध्ये भल्या मोठ्या दगडामधून बांधले. मित्रांनो, कौरवाकडून सतत त्यांचा पाठलाग होत असल्याने त्यांना इथून पळून जावे लागले. आणि आपण जे मगाशी बघितले गर्भगृहाच्या अगदी वर असलेल्या गर्भगृहाची जे आपण ज्या ठिकाणी आता कळस नाहीये त्या ठिकाणी आकाशासह स्वयंभू शिवलिंगाचं दर्शन आपल्याला त्या ठिकाणी घडते. मित्रांनो, या अंबरनाथ मंदिराची तुलना अबूचे दिलवारा मंदिर, उदयपूरचे उदेश्वर मंदिर आणि सिन्नरचे गोंदेश्वर मंदिर यांच्याशी आपल्याला करता येईल. मित्रांनो, आपण पाहतोय ही वालधुनी नदी आणि वालधुनी नदीमध्ये या गटारात मोठ्या प्रमाणात आपल्याला प्लॅस्टिकचा कचरा, अन्य कचरा तसेच आपल्याला खूप अशी दुर्गंधी या ठिकाणी आपल्याला दिसते. आपण या ठिकाणी पाहतोय एकेकाळी या ठिकाणी गरम पाण्याचे झरे होते असं इथल्या स्थानिकांच्या माहितीनुसार या ठिकाणी गरम पाण्याचे झरे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळायचे, पण आता या ठिकाणी सध्या घाणीचं साम्राज्य व सर्वीकडे दुर्गंधी आपल्याला या ठिकाणी येताना दिसते. मित्रांनो, खरंच आपण या ठिकाणी प्रशासनाने लक्ष घालायची खरंच गरज आहे. आजही हा असा ऐतिहासिक ठेवा जे वर्ल्ड हेरिटेज प्लेस म्हणून आपण याला आपण म्हणतो, पण त्या ठिकाणी पाहिजे तसं या ठिकाणी सुधारणा केली गेलेली आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. मित्रांनो, मंदिराच्या परिसरामध्ये आपण ज्या ठिकाणी आता आलेलो आहेत, एक खोली बंद आहे, सध्या बंद असून असं स्थानिकांच्या मते ही खोली नसून ही एक गुहा आहे आणि या गुहेचा मार्ग थेट पंचवटीपर्यंत जात असल्याचे सांगितले जाते. मंदिराच्या परिसरामध्ये एक तलाव आहे आणि त्या तलावामध्ये आपल्याला खूप विविध प्रकारचे कासवांच्या जाती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि आपण बघू शकतो मित्रांनो, पाणी कमी असल्यामुळे आपल्याला ते लांबून एवढे स्पष्ट दिसत नाही, पण या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात कासव आहेत. आपण बघा पाहू शकतो, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कासवांच्या जाती आणि अनेक विविध प्रकारचे कासव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, आपण पाहू शकतो. मित्रांनो, मंदिराच्या परिसरामध्ये आपण पाहत आहेत की विविध प्रकारचे या ठिकाणी मूर्ती भग्न अवस्थेत आपल्याला या ठिकाणी पडलेल्या दिसत आहेत आणि त्यांचा दुरुपयोग आपण या ठिकाणी बघू शकतो. क-, खरंच अशा वास्तूंना जोपासणे खूप गरजेचं आहे, आपण पाहू शकतो इथं. मित्रांनो, आपण जे समोर पाहतोय तेच एक हजार वर्षापूर्वीचं प्राचीन असे शिवमंदिर. खूप सुंदर, मनमोहक आणि स्वच्छ असा इथला परिसर आहे. संपूर्ण जगाचा सांस्कृतिक वारसा म्हणून युनेस्कोने जाहीर केलेल्या दोनशे अठरा कलासंपन्न असलेल्या वास्तूंपैकी मित्रांनो, हे अंबरनाथ येथील हे एक प्राचीन शिवमंदिर युनेस्कोने एकोणीसशे नव्याण्णव साली या मंदिराला जागतिक वारसा म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज प्लेसमध्ये या मंदिराचा समावेश केलेला आहे. युनेस्कोने अंबरनाथ शिव मंदिराला सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केले. आणि मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतोय खूपच सुंदर असं हे या ठिकाणी नक्षीकाम, दगडामध्ये कोरलेलं शिल्प आणि त्या शिल्पांमध्ये असलेला जिवंतपणा आपण या ठिकाणी पाहू शकतो. मित्रांनो, ह्या मंदिराचा आपण इतिहास जाणून घेऊया. राजा मंबानी यांनी एक हजार साठ मध्ये या मंदिराची बांधकामाची सुरुवात केली आणि या मंदिराची निर्मिती एका विशिष्ट शैलीमध्ये केली गेलेली आहे. आजही आपण या ठिकाणी पाहत आहेत की हे मंदिर भूमिज पद्धतीने हे मंदिर बांधले गेलेले आहे. याची अशी माहिती मिळते की हे मंदिर शके नऊशे ब्याऐंशी म्हणजेच एक हजार साठ मध्ये शिलाहार राजा महामंडलेश्वर ममवानी यांनी या मंदिराच्या बांधकामाला सुरुवात केली आणि मित्रांनो, सुमारे चाळीस वर्ष या मंदिराला बांधकामासाठी लागले. शिलाहार राजा हे शिवाचे असीम शिवभक्त होते. त्यांनी अशा प्रकारचे अनेक मंदिरे उभारले आहेत. काही मंदिरे ही काळाच्या पडद्याआड गेली. त्यापैकीच अंबरनाथचे हे भूमिज शैलीतील शिवमंदिर खूप पाहण्यासारखेच आहे. मित्रांनो, मंदिरातील शिवलिंगाला अमरेश्वर असेही म्हणून ओळखले जातं आणि याच नावावरून या गावाचे नाव अंबरनाथ पडले असावे. आपण पाहत आहेत मित्रांनो, या मंदिरातील परिसरामध्ये असलेल्या विविध प्रकारच्या शिल्प आणि या शिल्पांमध्ये आपण गणेश, कार्तिकेय, चंडिका आदी देवदेवतांच्या मूर्तींची सजावट आपण या ठिकाणी पाहत आहेत. यासोबतच आपण देवी दुर्गा असुरांचा नाश करताना आपल्याला या ठिकाणी दाखवली गेलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातच नाही पण पूर्ण भारतात, पूर्ण जगामध्ये मोठ्या प्रमाणात शिवाची पूजा केली जाते. त्यातच आपल्या महाराष्ट्रातील अंबरनाथ मंदिरात भगवान शिवाची ही पूजा केली जाते. मित्रांनो, मंदिरात सापडलेल्या एका शिलालेखानुसार हे शिलाहाटचा राजा मंबानी यांनी एक हजार साठ मध्ये बांधले होते आणि हे मंदिर पांडव वंशांचे असल्याचेही असे इथल्या स्थानिकांचं मतानुसार हे मंदिर भूतकाळातील हिंदू शिल्पकलेचे अप्रतिम उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अकराव्या शतकाच्या मध्यात बांधलेल्या अंबरनाथ शिवमंदिरासारखे मंदिर या जगात दुसरे नाही, इतकं वैशिष्ट्यपूर्ण हे मंदिर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतच आहे की या ठिकाणी शिवाची विविध प्रकारचे भावनिद्रा या ठिकाणी आपण पाहत आहेत. विविध रूपे या दगडांमध्ये साकारलेले आपल्याला या ठिकाणी दिसते. मित्रांनो, विविध देवदेवतांचे शिल्प, त्यांचे आभूषणे, त्यांची वस्त्रे आणि त्यांचे हाव, त्यांचे भाव अशा विविध प्रकारचे आपल्याला या ठिकाणी शिल्प आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहतच आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला अशा अनेक प्रकारच्या देवदेवतांच्या शिल्पांच्या आपल्याला या ठिकाणी प्रतिमा आपल्याला या ठिकाणी दिसतील. मंदिराबाहेर शिल्प आपल्याला अनेक हिंदू देवदेवतांच्या दगडी शिल्पाचे आपण कोरीवकाम या ठिकाणी पाहत आहेत. आणि या शिल्पांमध्येच आपण गरुडासन विष्णू, शिव, विवाहापूर्वीची पार्वती, शिव पार्वती विवाह सोहळा अशा अनेक तऱ्हेचे या ठिकाणी आपण शिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, मंदिराला तीन दरवाजे असून या ठिकाणी आपल्याला दगडावर कोरलेल्या साकारलेल्या हाव भाव, वस्त्र, अलंकार अशा विविध मुद्रांमध्ये आपल्याला या ठिकाणी शिल्प कोरलेले आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, त्रिपुरा त्रिपुरावध मूर्ती, पार्वती, चामुंडा, नृत्यांगना, द्वारपाल, विष्णू, नटराज आपण पाहतोय समोरच ते नटराज, कालीमाता, गणेश नृत्यमूर्ती, नृसिंह अवताराची मूर्ती, महिषासूर मर्दिनी या मंदिराच्या बाहेरवर आपल्याला अनेक शिल्पांवर या देवतांचे शिल्प आपल्याला या ठिकाणी कोरलेलं आपल्याला दिसतंय. या मंदिरावर आपण जर पाहिलं तर गरुडासन विष्णू, त्रिपुरावत मूर्ती, मंदिराची निर्मिती करणारा स्थापती कपालधारी शिव याचीही आपण या ठिकाणी मूर्ती पाहू शकतो. विवाहापूर्वीची षोडश वर्षीय म्हणजे सोळा वर्षाची पार्वती याची सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रतिमा आपल्याला शिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. चंडिका, पार्वती, चामुंडा, नटराज, कालीमाता, महिषासूर मर्दिनी, मर्कंडेय कथेची मूर्ती, गणेश मूर्ती अशा नाना विविध प्रकारच्या अवतारांची मूर्ती आपण या ठिकाणी पाहत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण एक विशिष्ट मूर्ती म्हणजेच गजासूर वधाची शिवमूर्ती अत्यंत या ठिकाणी कुशलतेने कोरलेली आहे. मात्र या मूर्त्यांमध्ये आज काही मूर्त्या आज भग्न अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहेत. काहींची पाणी पावसामुळे झीज झाले आहे, त्यांची देखरेख करण्याची खरंच आता गरज असल्यामुळे आपण पाहतच समोर मित्रांनो या शिल्पांमध्ये काही झिजलेल्या मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहत आहेत. मित्रांनो, याची योग्य निगा पुरातत्व खात्याने केल्यास हे मंदिर भावी पिढीसाठी अभ्यासाचा खरंच एक विषय ठरणार आहे. आणि या मूर्त्या अत्यंत कुशलतेने दगडामध्ये साकारलेल्या आहेत. विशेष म्हणजे दगडी कामातून त्या काळची वस्त्रे, आभूषणे आणि वेशभूषाही या मूर्त्यांमध्ये आपल्याला साकारलेली दिसत आहे. मित्रांनो, मंदिराचे जे प्रमुख प्रवेशद्वार आहे ते पश्चिम दिशेला असून त्याशिवाय आणखीन दोन दोन प्रवेशद्वार मंदिराला आहेत. आपण पाहतोय महाराष्ट्रातील अनेक प्राचीन मंदिरांमध्ये असे बांधकाम आपल्याला पाहण्यास मिळते. आपण पाहू शकतो संगमेश्वरातील कर्णेश्वराचे मंदिर सुद्धा आपल्याला याच पद्धतीने आपल्याला बांधलेले दिसते. पण मित्रांनो, या ठिकाणी नक्कीच हे मंदिर उभं उभारताना गणिताचा व भूमितीचा विशेष अभ्यास करून वास्तुशास्त्राचा या ठिकाणी नक्कीच विचार केलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. केवळ या ठिकाणी आपण दर्शनासाठी न जाता येथील स्थापत्यशास्त्राचा जर आपण थोडा अभ्यास केल्यास आपल्याला हे सहज लक्षात येते. मित्रांनो, आपण जेव्हा या मंदिराच्या आता प्रदक्षिणा घालतोय आणि ह्या प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला मंदिरावर भिंतीवर साकारलेल्या ह्या अनेक मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे आपण मंदिराच्या उत्तर दिशेला आपल्याला एक छोटेसे बांधकाम केलेले आपल्याला दिसते आणि त्या ठिकाणी आपल्याला शिवलिंगासह पार्वतीची मूर्ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. मंदिराच्या भिंतीवर मित्रांनो आपल्याला शिल्पकारांनी अनेक अशा भव्य मूर्त्या आपल्याला या ठिकाणी साकारलेल्या आपण पाहतच आहेत. क्षणभर आपण त्यांच्याकडे जर आपण पाहत असल्याही असल्यास आपल्याला असं वाटतं त्या मूर्त्या जणू आपल्याकडेच पाहतंय असा आपल्याला भासही होतो. मित्रांनो, पौराणिक कथा, नृत्यात मग्न असलेली शिल्पे, हातात आयुधे घेतलेली शिल्पे, अशी शिल्पकृती आपल्याला या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळत आहेत. मंदिराचा आत बाहेर देवता देवदेवतांचा आपल्याला अनेक विविध प्रकारच्या या ठिकाणी मंदिर मूर्त्या कोरण्यात आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. मित्रांनो, खरंच सुंदर आणि सुरेख, मनाला खरंच भावूक करून जातं ह्या इथल्या मूर्त्या. जणू या मूर्त्या जणू आपल्याकडे पाहत आहेत आणि काहीतरी आपल्याला ते सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचे हावभाव, त्यांचे मुद्रा आणि त्यांची वेशभूषा, त्यांच्या अंगावर असलेली आभूषणे, अलंकार, अस्त्रे, वस्त्रे अशा नाना विविध प्रकारचे शिल्प आपल्याला या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळत आहे.
आपल्याला या मंदिराच्या परिसरामध्ये आपण या ठिकाणी गणेशाचं छानसं या ठिकाणी आपल्याला मंदिर आपल्याला या ठिकाणी आपण पाहत आहेत. सुंदर आणि सुरेख आपल्याला या ठिकाणी मंदिर दिसते आणि आपल्या त्याच्या बाजूलाच आपल्याला या ठिकाणी शिवलिंग आपल्याला दिसते. खूप हे मंदिराच्या परिसरामध्ये अनेक अशा या ठिकाणी आपल्याला वास्तू आपल्याला पाहायला मिळतील, पण त्याच्यात काही वास्तू आपल्याला भग्न अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. काहींची पाऊस पावसा पाण्यामुळे काहींची झीज झालेली असावी, काहींनी आपल्या अंगावर विविध आक्रमणांचा, विविध शस्त्रांचा त्यांनी आपल्या अंगावर मारा सोसला असावा. मित्रांनो, या मंदिराला देशातील बारा ज्योतिर्लिंगा इतकेच महत्त्व असून या मंदिराभोवतालची भिंत आणि समोरचा जो आपण नंदी मंडप पाहतोय सध्या हे नष्ट झाल्यामुळे मूळ मंदिर मात्र अजून टिकून आहे. सध्या मंदिरात असलेले अनेक वास्तू आणि भिंतीवर कोरलेले शिल्प आजही आपल्याला भूतकाळातील आठवणींना उजाळा आजही आपल्याला देत असतात. मित्रांनो, या मंदिराविषयी असे म्हटले जाते की जगात यासारखे दुसरे कोणतेही मंदिर नाही. अंबरनाथ शिव मंदिराजवळ अनेक नैसर्गिक चमत्कार आहेत आणि ते त्यांच्या वाढत्या लोकप्रियतेला कारणीभूत ठरत आहेत. मंदिराच्या वास्तुमुळे देश विदेशातून अनेक भाविक या ठिकाणी येत असतात आणि मंदिराच्या बाहेरील भिंतीवर आपण पाहतोय की शिवाचे अनेक रूपे आपल्याला या ठिकाणी कोरलेले आपल्याला दिसत.
मित्रांनो, आज माझ्यासोबत माझा मुलगा अंश हा माझ्यासोबत आलेला असून आम्ही ह्या मंदिरातले पूर्ण बारकावे आणि येथील पूर्ण शिल्पांचं आम्ही निरीक्षण केलं आणि या ठिकाणी प्रत्येक शिल्पाचं आम्ही आपल्यासमोर सादरीकरण करण्याचा प्रयत्न केला. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर ह्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मंदिरांनो मित्रांनो, हे मंदिर खूप प्राचीन, एक हजार वर्षापूर्वीचं प्राचीन शिवमंदिर आहे आणि नक्कीच आपण या ठिकाणी आवर्जून भेट द्यावी असं मी आपल्याला सर्वांना चॅनलमार्फत विनंती करतो.
मित्रांनो, तुम्ही नक्कीच या मंदिराला भेट द्या. आणि मित्रांनो, हे एक असं मंदिर आहे भारतात की त्या मंदिराला हे शिव मंदिर तर आहे, पण ह्या शिव मंदिरामध्ये जे नंदी असतात ते एकच असतात. पण इथे भारतात एक असं मंदिर आहे की तिथे इथं दोन दोन नंदी आहेत. मित्रांनो, नक्कीच आपण या ठिकाणी भेट द्या आणि या ऐतिहासिक वारसाची जतन व्हायला पाहिजे. मित्रांनो, जर आपल्याला या मंदिराकडे यायचं असेल तर एक मार्ग आहे, तो म्हणजे अंबा जर अंबरनाथ रेल्वे स्टेशनवरून उतरा आणि तिथून रिक्षा घ्या. रिक्षावाले वीस रुपये घेतील आणि ते तुम्हाला या मंदिराजवळ सोडून देतील. मित्रांनो, मंदिराचा वेळ असा आहे की ते सकाळी सहा ते रात्रीचे साडेनऊ पर्यंत हे मंदिर सुरू असते.
मित्रांनो, या ठिकाणी माझा मुलगा अंश आणि मी स्वतः आम्ही आज ह्या मंदिराचं पूर्ण बारकाईने निरीक्षण करून प्रत्येक शिल्पाचं आम्ही निरीक्षण केलं आणि त्याबद्दल आपल्यासमोर माहिती आम्ही सादर करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. जर अजून ह्या मंदिराविषयी जर आपल्याला काही माहिती असेल तर नक्कीच आपण कमेंट्समध्ये ती माहिती द्यावी, त्याबद्दल आपण नक्कीच त्याच्याबद्दल आपण नक्कीच विचार करूया. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया.